नमस्कार मैत्रिणींनो, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, आजचा विषय आहे महाराष्ट्रातील कन्या. बघा, आपण आहोत महाराष्ट्राच्या लाडक्या कन्या आणि आपला सुद्धा महाराष्ट्र लाडका आहे की नाही? हा रांगडा महाराष्ट्र आहे बरं का, लाल मातीचा आहे, शिवबाचा आहे आणि तुमचा आणि आमचा आहे. मग याच्यामध्ये आपण कसं आपलं आपलं टॅलेंट, आपण आपला महाराष्ट्र नेहमीच टॅलेंटेड राहिलंच आहे. प्रत्येक राज्यापेक्षा प्रत्येक गोष्टीमध्ये आपला महाराष्ट्र हा एक्सपर्ट आहे, म्हणजे सगळ्यात पुढे आहे. मग आपण त्या महाराष्ट्रातील लेकरं आहोत ना, म्हणून तो पुढे आहे. मग आपल्याला जे आपण जिथे आहोत ना, आपण प्रगती करतो आहोत, पण याच्यापेक्षा आपल्याला थोडीशी एक्सपर्ट प्रगती करायची आहे, थोडी पुढे जायचं आहे. मग आपण जर थोडं पुढे जाऊन आपली प्रगती केली, थोडं पुढे जाऊन जर आपण आपला विचार केला, तर आपल्याला भविष्यात नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होणार. तुम्ही म्हणाल, ताई तुम्हाला नेमकं काय म्हणायचे? तर मला असं म्हणायचं आहे की आपण महाराष्ट्रातली लाडकी लेकरं आहोत आणि आपण गरीब नाही आहे, कारण आपला महाराष्ट्र हा गरीब नाही आहे. म्हणून मी सांगते की आपला व्यापार व्यवसाय इतर राज्यात वाढवायचा, तो कसा? तर डिजिटलच्या माध्यमातून. जर आपल्याला डिजिटल मार्केटिंग येत असेल आणि त्या डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन आपला व्यवसाय वाढवत असेल, तर त्याच्या इतका फायदा कोणालाच नसणार आहे. मग मित्रांनो बघा, आपण कसली वाट बघायची? तर आपण डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं, लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा व्यवसाय कसा करायचा, स्वतःचा व्यवसाय कसा वाढवायचा, हे ज्यावेळेस आपल्याला माहीत पडेल ना, त्यावेळेस खरंच नक्कीच आपल्याला आनंद झालेला असेल. आणि एवढा आनंद ना की तो जगामध्ये पण मावणारा नसणार आहे. कारण कसं माहिती आहे का, आपण आपल्या महाराष्ट्रातली कुठलीही वस्तू आपण बाहेर घेऊन जाऊन विकतोय, आपली म्हणजे म्हणतात ना की जसं स्वदेशी, तसं मग आपल्या महाराष्ट्रातली स्वतः आपण केलेली जर जी काही वस्तू आहे ती आपण इतर राज्यात विकतोय. मग बघा, जर आपल्याला त्याच्यामधून बेनिफिट होत असेल, आपल्या महाराष्ट्राचं नाव होत असेल, बघा कुठल्याही मुलांना नेहमी असं वाटत असतं की नाही, आमच्या आईवडिलांचं नाव आम्हाला कमवायचे, आम्ही आमच्या आईवडिलांची मान कधीच खाली वाकून देणार नाही, कधीच त्यांना कोणापुढे झुकून देणार नाही. आमच्या आईवडिलांनी आमच्यासाठी खूप केलेलं आहे आणि त्यांनी आमच्यासाठी खूप पैसा कमवलेला आहे आणि आम्हाला नावही दिलेलं आहे आणि त्यांनी आमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन ठेवलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे एक ना अनेक गोष्टी असतात त्या तुमच्या मनामध्ये खेळत असतात, बरोबर? की ते जे आईवडिलांचं प्रेम आहे ते आपल्या हृदयात असतं, आपल्या शरीरात असतं, आपल्या रक्ताच्या प्रत्येक नसानसांमध्ये, थेंबा थेंबामध्ये ते प्रेम असतं, बरोबर? मग आता त्याच्याच बरोबर समान बाजूने एक वेळेस आपले आईवडील, एक वेळेस आपला महाराष्ट्र, त्याच वेळा त्याच बाजूला समान बाजूला आपल्या महाराष्ट्राने दिलेला आपल्याला प्रेम, आपल्याला दिलेली माया आणि आपल्याला जे वाढवण्याचं जे संस्कार करण्याची जी पद्धत आहे ना, ती खरोखर महाराष्ट्रात सगळ्या जगाला लाजवणारी आहे.
मग मला सांगा की आपल्या महाराष्ट्रामधून जर आपण बाहेर काहीतरी एक्सपोर्ट केलं आणि त्या एक्सपोर्टमधून आपल्याला त्याचा फायदा झाला, तर मग बघा, सगळ्यात प्रथम कुठं आपण काय सांगतो की आम्ही महाराष्ट्रातून आहे, बरोबर? जसं आपण आपल्या आईवडिलांचं नाव पहिल्यांदा सांगतो, तसं आपण इकडे आपल्या महाराष्ट्राचं सांगणार, बरोबर? तर ह्या पद्धतीने आपण जसं आपल्या आईवडिलांचं प्रेम घेऊन पुढे जातो, त्यांचे संस्कार घेऊन पुढे जातो, तसंच आपल्या महाराष्ट्रातलं आहे. आपल्या महाराष्ट्रातले जे काही मातीचं जे काही आपलं हे आहे, जो काही गुणधर्म आहे, तोच आपण बाहेर घेऊन गेलं पाहिजे. त्याच्यासाठीच आपल्याला कुठे ना कुठेतरी आपल्याला असं नाही मी म्हणणार की तुम्हाला शिक्षणाची गरज आहे आणि तुमचं शिक्षण नाही झालं म्हणून तुम्ही काही व्यवसाय करू शकत नाही. तर आपल्याला व्यवसाय फक्त महाराष्ट्रात नाही करायचा, महाराष्ट्राच्या बाहेर करायचा. ज्यावेळेस आपण महाराष्ट्राच्या बाहेर आपला व्यवसाय करू, आपला व्यापार वाढवू, तेव्हाच आपल्याला कुठेतरी आपण समाधानी वाटलं पाहिजे, त्याच्यामध्येच आपल्याला समाधान वाटलं पाहिजे. जोपर्यंत आपण बाहेर जात नाही तोपर्यंत आपल्याला काय ते कळणार नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला समाधान मानायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल आणि कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रात जाऊन, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन तुम्हाला व्यापार व्यवसाय करायचा असेल, तर त्याच्यासारखं सुख आपल्याला कधीच मिळणार नाही आणि त्याच्यासारखा आनंद आपल्याला कधीच मिळणार नाही. मग ह्याच आनंद घेण्यासाठी आपल्याला डिजिटल मार्केटिंग, आता तुम्ही म्हणाल की तुम्ही नुसतंच महाराष्ट्र आणि आई वडील करत बसले, तर नाही बरं का. मला तुम्हाला अजून एक पार्ट सांगायचा आहे, तो आहे आपला डिजिटल मार्केटिंगचा. जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातूनच तुम्ही बाहेर जाऊ शकता, इतर राज्यात जाऊ शकता, परदेशात जाऊ शकता, काम मात्र घरातून करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर इतर राज्यामध्ये business करायचा म्हटलं तर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग आलंच पाहिजे. व्हिडिओ editing म्हणा, graphic designing म्हणा, Instagram, Facebook, YouTube या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला इतर लोकांपर्यंत जायचं. हा सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म जर आपल्याला येत असेल ना, तर आपण नक्कीच जिंकू. म्हणूनच मी तुम्हाला वेळोवेळी सांगते की आपल्याला डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून आपल्या इतर राज्यामध्ये जाऊन आपल्याला व्यवसाय करायचा आहे. मित्रांनो बघा, आपल्याकडे Instagram, Facebook, YouTube, Google सगळ्या प्रकारचे सोशल मीडियाचे मॅनेजमेंट शिकवले जातात आणि त्याचे course आहे, खूप कमी दरामध्ये आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपली website आहे, website च्या माध्यमातून तुम्हाला शिकवलं जाईल आणि तुम्हाला कुठे ना कुठेतरी एक चांगलं बेनिफिट मिळेल, चांगला फायदा भविष्यात होईल, याची नक्कीच मी काळजी घेईल. मग आपण ते घर बसल्या का होईना, आपण ते केलं ना तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होईल. मित्रांनो बघा, तुम्हाला जर आपले डिजिटल मार्केटिंगचे व्हिडिओ आवडत असेल तर नवीन काय त्याच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर तर झालंच पाहिजे ना. अरे हो, चला मग आता तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद बोलायचं तर राहूनच गेलं ना. मग असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा आणि मला कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.